माझ्या बंधू भगिनींनो, जयशंकर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण दिव्य शक्तींच्या लीला या मालिकेतील 11व्या व 13व्या भागात पाहिले होते की श्री चैतन्य कानिफनाथ हे आपल्या गुरुदेवांना शोधत आहेत. तर आज आपण दिव्य शक्तींच्या लीला या मालिकेतील 14व्या भागात पाहणार आहोत श्री चैतन्य कानिफनाथ यांच्या क्रोधापासून राणी मैनावतीच्या पुत्राचे कसे रक्षण झाले. परंतु या अगोदर जर आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ मी आपणास आपल्या मोबाईलवर पाठवू शकेन. तर चला सुरू करूया. मागील भागात श्री चैतन्य कानिफनाथांनी आपल्या दिव्य दृष्टीने पाहिले होते राणी मैनावतीने केलेली आपल्या गुरुदेवांची सेवा व तिचे गुरुप्रेम व गुरुभक्ती. परंतु तिचा मुलगा राजा गोपीचंद याला जेव्हा कळाले की आपली आई ही एका योगीराजाची रोज जाऊन सेवा करत आहे, त्यावेळेस त्याला वाटले आपल्या राज्यातील प्रजेला जर हे कळाले की राणी मैनावती ही आपल्या राजधानीच्या बाहेर जाऊन एकांतात ध्यान करत असलेल्या एका योगीराजाची रोज सेवा करत आहे, तर आपली प्रजा आपणास व आपल्या आईस नावे ठेवतील, तर आपल्या प्रजेतील काही लोक देखील या योगी पुरुषाची सेवा करण्यास सुरुवात करतील. यामुळे या योगीराजाचा काहीतरी बंदोबस्त करावा लागेल असे राजाने ठरवले व आता फार मोठा चुकीचा निर्णय राजा गोपीचंदाने घेतला व तो म्हणजे योगीराज श्री चैतन्य जालिंदरनाथ हे ज्या एकांत स्थळी जमिनीच्या खाली जाऊन ध्यान करत असत त्या जागेवर ते जेव्हा एकटे असतील व ध्यानमग्न असतील त्यावेळेस आपल्या गुप्तहेरांना राजाने सांगितले त्यांच्या या जागेवर वरतून सर्व माती टाकून या योगी पुरुषास जमिनीतच बंदिस्त करून टाकावे व राजाच्या सांगण्यावरून गुप्तहेरांनी देखील असेच केले व त्या सर्व जागेवर माती टाकून कोणालाही कळणार नाही असा मातीचा ढिगारा करून राजास काम झाले असे सांगितले. यानंतर राजा गोपीचंदाने आपल्या आईस जाऊन सांगितले की आपल्या राज्यात एक योगीराज आले होते, मला पण त्यांची सेवा करावयाची होती, परंतु आज रोजी ते दुसऱ्या राज्यात गेले. हे ऐकून राणी मैनावतीस फार दुःख झाले, परंतु आपला मुलगाच सांगत असल्यामुळे तिचा यावर विश्वास बसला. तर हे सर्व आपल्या दिव्यदृष्टीने श्री चैतन्य कानिफनाथांनी जेव्हा पाहिले तेव्हा त्यांच्या डोळ्यात क्रोधाग्नी भडकला व अत्यंत त्वेषाने त्यांच्या मुखातून शब्द निघाले, आदेश, अलख निरंजन, आदेश. आणि हे शब्दबाण ज्यावेळेस अदृश्य रूपात राजा गोपीचंदाच्या शरीरावर जाऊन आदळले त्याचबरोबर राजा गोपीचंदाचे राजदरबारातच हातपाय थरथर कापू लागले व त्याच्या सर्व अंगास दरदरून घाम फुटला व आदेश, आदेश, आदेश हे शब्द त्याला आता जागेवर बसू पण देईना व झोपू पण देईना. त्यामुळे त्याला जाणीव झाली की कोणत्या तरी दिव्य शक्तीने आपल्या राज्यात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे त्याने आपल्या सर्व गुप्तहेरांना सांगितले की जा व लवकर पत्ता लावा आपल्या राज्यात कोणत्या योगी पुरुषाने प्रवेश केला आहे व ते कोणत्या ठिकाणी थांबले आहेत.
राजाच्या गुप्तहेरांनी देखील लगेच माहिती काढून राजास सांगितले की अत्यंत तेजपुंज दिसणारे व संपूर्ण शरीरावर तेज असणारे एक दिव्य योगीराज आपल्या राज्यातील एकांत स्थळी बैठक लावून बसलेले आहेत. यावर लगेच राजा गोपीचंद या स्थानावर योगीराजांची भेट घेण्यासाठी आले. परंतु श्री चैतन्य कानिफनाथांनी राजास पाहताच क्रोधाग्नीने त्यांनी शब्द उच्चारले, आदेश अलख निरंजन, आदेश आदेश अलख निरंजन आदेश, व म्हणाले, काय रे महामूर्खा, माझ्या गुरुदेवांना जमिनीखाली बंदिस्त करतोस? त्यांच्या फक्त नजरेच्या दृष्टीने तू जागीच भस्म झाला असता, परंतु तुझ्या आईची गुरुभक्ती व गुरुप्रेमामुळे तू आतापर्यंत जिवंत आहेस. हे ऐकल्याबरोबर राजाचे संपूर्ण शरीर भीतीने थरथर कापू लागले व त्याने या योगीराजाच्या चरणावर संपूर्ण लोटांगण घातले व आपण केलेल्या चुकीची तो पाय धरून श्री चैतन्य कानिफनाथांची माफी मागू लागला. परंतु श्री चैतन्य कानिफनाथांचा क्रोध अनावर झालेला होता. क्षणात राजाला भस्म करून टाकावे असे त्यांना देखील वाटत होते, परंतु या योगीराजाने क्षणात आपल्या क्रोधावर नियंत्रण मिळवले, कारण याच राजाकडून त्यांना आपल्या गुरुदेवांना बाहेर काढावयाचे होते व ती जागा देखील या राजास माहिती आहे याची त्यांना जाणीव होती. व विशेष म्हणजे हा आता आपल्या गुरुबहिणीचा मुलगा आहे, त्यामुळे याला शिक्षा देणे म्हणजे आपल्या गुरुबहिणीस दुःख दिल्यासारखे होईल. यामुळे क्षणात त्यांनी आपल्या क्रोधावर नियंत्रण मिळवले. तर हेच ज्ञान आज आपणास घ्यावयाचे आहे की जेव्हा पण आपणास क्रोध येतो त्यावेळेस विचार करून क्रोधावर नियंत्रण मिळवणे फार जरुरी असते व जसा क्रोध हा क्षणात येतो तसे त्यावर क्षणात आपणास नियंत्रण देखील करता आले पाहिजे, अन्यथा या क्रोधामुळे आपल्या शरीरासच अपाय होण्याची शक्यता असते. यासाठी थोर दिव्य शक्ती आपणास सांगून गेले आहेत, क्रोध हा मानवाचा सर्वात मोठा शत्रू आहे. तर या शत्रूवर आपणही विजय मिळवा. व आता या पुढील भागात आपण पाहूया राजा गोपीचंदास आपल्या गुरुदेवांच्या क्रोधापासून श्री चैतन्य कानिफनाथ कसे वाचवतात व त्यांची तसेच राणी मैनावतीची गुरुदेवांशी झालेली भेट ही देखील आपण पाहूया. तोपर्यंत माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आपल्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा व माझ्या चॅनलला आपण आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. केले ना सबस्क्राईब? ठीक आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शंकर.